गरुड पुराणात धर्म आणि कर्माबाबत काही नियम सांगितले आहेत. दररोजच्या जीवनातल्या काही सवयींबाबत त्यात सांगितलं आहे. या सवयी आपण सुधारल्या नाहीत तर घरात वाद होऊ शकतात. तसंच यामुळे घरात अलक्ष्मीचा वास होतो. जेथे अलक्ष्मी असते तेथे गरिबी येते. ही गरिबीची देवता मानली गेली आहे. म्हणूनच घरात वाद होऊ नयेत व लक्ष्मी यावी असं वाटत असेल तर गरुड पुराणात सांगितल्याप्रमाणे या काही सवयी बदलल्या पाहिजेत. पहिलं म्हणजे काही लोकांना घरात अनावश्यक सामान ठेवण्याची हौस असते. कोणतीही गोष्ट फेकून न देता उगाचच ठेवून देतात. मात्र अशानं घरात निरुपयोगी गोष्टी व कचरा साठतो. यामुळे नकारात्मकता वेगानं पसरते. अशा घरातलं सुख फार काळ टिकत नाही. नकारात्मक ऊर्जेमुळे घरात सतत वाद, भांडणं होतात. नात्यांमधलं प्रेम कमी होतं. यासाठी घरातल्या निरुपयोगी वस्तू व कचरा लगेचच बाहेर काढा. दुसरं म्हणजे स्वयंपाकघर हे घरातल्या देवघराइतकंच महत्त्वाचं असतं. ते स्वच्छही असायला हवं, कारण तिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो. काही घरांमध्ये मात्र स्वयंपाकघर खूपच अस्वच्छ असतं. रात्री सिंकमध्ये खरकटी भांडी तशीच पडलेली असतात. यामुळे घरात वाद वाढतात. रात्रीच्या वेळी खरकटी भांडी स्वच्छ करून स्वयंपाकघर आवरूनच झोपावं. तिसरं म्हणजे जे घर स्वच्छ असेल तिथे लक्ष्मीचा वास असतो. स्वच्छ नीटनेटक्या घरांमध्ये लक्ष्मी निवास करते. त्यामुळे आपलं घर दररोज स्वच्छ करावं, नाहीतर तिथे नकारात्मक ऊर्जा वाढते व घरातली शांतता भंग पावते.